ओके, तर आज NMSचा फायनल पेपर जे प्रॅक्टिस पेपर होता नगर परिषद क्रमांक 2 याच्यामध्ये संपन्न झालेला आहे. जेवढा फायनल एक्झाममध्ये सुद्धा विद्यार्थ्यांचा जोश नसतो त्याच्याहून जास्त जोश हा प्रॅक्टिस पेपरमध्ये आहे. याचा अर्थ काय होत आहे की विद्यार्थी कॉन्फिडन्स लेवल खूप हाय झालेली आहे, कारण की तेवढी जास्त प्रॅक्टिस झालेली आहे. बरोबर आहे की नाही? तर काही क्षण आपण काय करूया, विद्यार्थ्यांचा अनुभव काय होता फायनल पेपरच्या रिगार्डिंग आणि या पेपरमध्ये त्यांचा अनुभव काय ते बघूया. सगळ्यात पहिले introduce yourself.
Sir, my name is Aditya Ramesh Pawar.
ठीक आहे, खाली ठेवू शकता. आदित्य बेटा, कसा होता एक्सपिरियन्स तुझा पेपरच्या बद्दल?
सर, मॅथचा पेपर सोपा होता, पण सॅटचा थोडा हार्ड गेला सर.
मॅट सोपा होता परंतु सॅट थोडासा हार्ड गेला. ओके, कोणता सेट भेटला होता तुला?
मला ए सेट भेटला होता.
ए सेट भेटला होता, बढिया. अजून काही तुझा एक्सपिरियन्स काय होतं की ॲक्च्युअलमध्ये फायनल एक्झाम पण सेम अशाच प्रकारचे होणार आहे, तर तुझा एक्सपिरियन्स काय म्हणतो की तुझी प्रॅक्टिस चांगल्याने झालेली आहे का? जो अनुभव तुला व्हायला पाहिजे फायनल पेपरच्या आधी तसा अनुभव झाला आहे का तुझा?
नाही सर, मॅथमध्ये थोडासा अल्जेब्रामध्ये प्रॉब्लेम गेला मॅथचा.
ओके,
नाही तर सायन्स आणि इतिहास सोपं होता.
व्हेरी गुड बेटा. अजून कोण इच्छुक आहे? ये शौर्य, ये बेटा. Okay, introduce yourself.
My name is Surya Vijay Nimkar.
Okay, कसा होता अनुभव आजचा? सेट कोणता होता तुझा ते सांग पहिले मला.
सेट माझा बी होता.
बी सेटमध्ये होता. काय होतं सॅट आणि मॅटमध्ये दोन टिपिकल्टी लेवल कोणाची जास्त वाटली?
डिफिकल्टी लेवल सॅटची जास्त वाटली.
सॅटची जास्त वाटली. अच्छा, ठीक आहे. काय एक्सपिरियन्स आहे जे फायनल एक्झामला जेव्हा आपण एंट्री करतोय तर सगळ्यात पहिले आपल्याला नंबर, रोल नंबर बघणे, रूम नंबर बघणे, तिथपर्यंत पोहोचणे, हे सगळं अनुभव चांगलं झालेलं आहे आता.
हस.
आता फ्युचरमध्ये आता तुमचे जे फायनल एक्झाम आहे या एक्झाममध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम होईल का याबद्दल?
नाही, याबद्दल काहीच
बरं, याचा श्रेय तू कोणाला देशील, नगर परिषद शाळा क्रमांक 2च्या स्टाफला की नाही देशील ना?
नाही. देशी.
म्हणजेच की सगळे शिक्षकवृंद जे सुट्टीच्या दिवशी सुद्धा तुम्हाला हे अरेंजमेंट करून देत आहे, सगळेजण तुमच्यासाठी मेहनत करत आहे. कशासाठी? तर प्रॅक्टिकली तुम्हाला अनुभव झाला पाहिजे फायनल एक्झाम कशी असते बा म्हणून. बरोबर आहे. अजून काही बोलायचं आहे तुला? कुठे प्रॉब्लेम गेला?
मॅथच्या अल्जेब्रिक पोर्शनमध्ये प्रॉब्लेम गेला आणि बाकी सब छान गेला.
बरं, कॉन्फिडन्स लेवल चांगली आहे आता नेक्स्ट एक्झामसाठी.
हां.
बढिया, व्हेरी गुड बेटा. नेक्स्ट अजून कोण इंटरेस्टेड आहे?
अरे लोकेश, ईश्वर, कले पकड भाई.
काय नाव आहे बेटा तुझं?
ईश्वर गजानन भुजाडे.
ईश्वर, कसा होता अनुभव?
चांगला होता.
बढिया होता, शाबाश.
हो.
टाइम पुरला का असं वाटलं की बा अजून टाइम पाहिजे नव्हता बा म्हणून?
नाही, मॅटमध्ये थोडूसा नाही पुरला, पण सॅटमध्ये पुरला.
ओके, विद्यार्थ्यांना आत्तापासूनच अनुभव झालेले आहे की ॲक्च्युअलमध्ये त्यांना मॅथचा टाईम कमी पडलेला आहे. याचा अर्थ काय आहे की ते पूर्णपणे स्वतःला ॲनालिसिस करून आहे की फायनल एक्झाममध्ये त्यांना मॅथ्ससाठी अजून उरलेल्या दिवसामध्ये प्रॅक्टिस करणे आवश्यक आहे. बरोबर आहे ना बेटा? व्हेरी गुड बेटा, ठीक आहे. नेक्स्ट मनोगत आपण थोडंफार मुलींना विचारणार आहे, कारण की मुलीसुद्धा तेवढीच मेहनत करत आहे ॲक्च्युअलमध्ये जेवढे बॉईज करतात. बरोबर आहे की नाही? तर आता मुलींमध्ये कोण इच्छुक आहे? काय नाव आहे बेटा तुझं? हां,
अंकिता निरंजन पेठे.
अंकिता निरंजन पेठे.
पेठे.
ओके बेटा, कसा होता अनुभव पेपरबद्दल?
मॅथ्सचा थोडा इझी होता, सॅटचा थोडा हार्ड होता.
बरं, मॅथचा इझी होता, सॅटचा हार्ड होता, म्हणजे मॅथचा अभ्यास जास्त झालेला आहे की नाही? बरं, टाइम मॅनेजमेंट बद्दल काय बोलणं आहे तुझं?
मॅथ टाइम मॅनेजमेंटमध्ये आणि आम्हाला थोडा हार्ड जात होतं, टाइम मॅनेज नव्हता होत. पण जसं जसं पेपर जसा म्हणजे होत गेले तसं तसं टाइम मॅनेजमेंट होत आला.
अच्छा, प्रॅक्टिस पेपर जेवढे जेवढे होत गेले. हां हां
आता आमचा लास्ट पेपर होता हा, तर तो म्हणजे टाइम मॅनेज झाला.
हां,
जसं सर म्हणत होते की एका तासामध्ये जेवढे झाले पाहिजे तेवढे झाले आमचे आणि खरंच आमची खूप प्रॅक्टिस होते या प्रॅक्टिस पेपरमुळे.
व्हेरी गुड बेटा, एकदा टाळ्या जाऊ द्या. चला, नेक्स्ट कोण आहे इच्छुक? हा, चला, काय नाव आहे बेटा?
Trisha Pandit.
Trisha Pandit. Okay, काय अनुभव आहे? पेपर सेट कोणता होता ते सांग पहिले मला.
Paper set A.
A set होता. सॅटचा का मॅटचा?
दोन्ही पण.
दोन्ही ए होते, म्हणजे ए नंबरवरच पास व्हायचा आहे ना? अच्छा अच्छा, ठीक आहे.
Yes sir.
बघ, आता सगळ्यात पहिले मॅथचा अनुभव सांग. टाइम मॅनेजमेंट झाली का?
नाही, इतकी नाही, पण प्रॅक्टिस पेपरमुळे जसं जसं होत गेलं तसं टाइम मॅनेजमेंट होत गेली.
हां,
पण मेन पेपरमध्ये जसे जसे हार्ड क्वेश्चन्स येत जातात तसे तसे मग थोडं सॉल्व्ह करायला डिफिकल्ट होतं.
हां, मॅथमॅटिकल पोर्शनबद्दल काय अनुभव आहे?
मॅथमॅटिकल पोर्शन थोडा हार्डच असतो, थोडा हार्ड जातोच.
थोडा हार्ड असतो. ओके, म्हणजे 100% क्वेश्चन सॉल्व्ह केलेले?
नाही, होतच नाही.
नो. मग आपण एक प्रस्तावना टाकायची का 90च्या जागी अजून जास्त वेळ द्या म्हणून? नाही ना?
<laughs> नाही नाही.
चला, ठीक आहे, ठीक आहे. अजून काही स्पेशल अनुभव? सिटिंग अरेंजमेंट, सरांचे योगदान, खास करून आपले मडावी सरांचे. बोला बोला, काहीतरी बोला.
नाही, मडावी सर खरंच खूप चांगले शिक्षक आहेत.
हा,
त्यांनी जे जे केलं आहे आमच्यासाठी, सराव पेपर वगैरे, म्हणजे त्या पेपरमुळे आम्हाला खूप चांगला अनुभव आलेला आहे. मेन पेपरसाठी आम्ही कोणीच घाबरणार नाही आणि ते सगळं मडावी सरांमुळे पॉसिबल झालेलं आहे.
शाबाश. मेन मोटिव्ह पूर्ण झालेला आहे. तर हे ऐकल्याबरोबर काय करायला पाहिजे? व्हेरी गुड, व्हेरी गुड बेटा. हा, नेक्स्ट बेटा कोण बोलणार आहे? घ्या घ्या लवकर. काय नाव बेटा?
अनुष्का सुनील कानतोडे.
आता पहिले सांग तुझं शिक्षण कोणतं आहे?
आठवी.
अच्छा, कारण की रेग्युलर क्वेश्चन विचारणार तर सगळे एकसारखेच आन्सर देणार, बरोबर आहे की नाही? अच्छा, कसा होता अनुभव?
छान होता.
किती सॉल्व्ह केले मॅथचे?
मॅथ.
मॅट
मॅथचे तर पूर्ण सॉल्व केले.
100%.
हो.
वा शाबाश. म्हणजे टाइम मॅनेजमेंट चांगली झाली आहे ना?
हो.
म्हणजे हा जो फायनल एक्झामचा पेपर झाला, आता येणाऱ्या पेपरची भीती नाही आहे ना?
नाही.
असली तर भीती
असली तर ते निघून गेली. आधी होती भीती.
आजच निघाली ना?
हा.
शाबाश, सगळ्यांची निघालेली आहे. Very good. म्हणजेच की हा जो मेन मोटिव्ह आहे आपला, जे नगर परिषद क्रमांक 2चे जेवढेही शिक्षक स्टाफ आहे त्या सगळ्यांचा एकच मोटिव्ह होता की तुमची जी भीती आहे फायनल एक्झामची, की ॲक्च्युअलमध्ये एक अननोन सेंटरवर जाणे, तिथे गेल्यानंतर कोणीही आपलं जवळचं भेटणार नाही, तिथे गेल्यानंतर तुमचं रोल नंबर चेक करणे, रूम नंबर चेक करणे, जवळपास कोणी भेटते का ते पाहणे आहे की नाही, ते सगळी भीती निघालेली आहे. ओळखीचं भेटलं तर फायदा होईल हे सुद्धा होणार का नाही. म्हणजे स्वतःचा परिश्रम आपल्याला स्वतःलाच करणे आवश्यक आहे. बढिया. अजून सॅट बद्दल काही बोलायचं आहे?
सॅटबद्दल, सॅटचं जे मॅथ्स होता ते थोडासा हार्ड होता. आधी हार्ड वाटत होतं, पण आता आमचे जे प्रॅक्टिस पेपर घेण्यात आलेले आहे शाळेकडून, खूप सारे प्रॅक्टिस पेपर घेण्यात आले आहे, त्याच्याकडून आमची मॅथ्सची जी भीती आहे ते निघून गेली आहे आणि मेन पेपरमध्ये कोणत्या टाईपचे क्वेश्चन येईल ते समजले आता.
अच्छा, बढिया. म्हणजेच की आता एकही असा पॉईंट राहिलेला नाही आहे की जे काहीतरी नवीन भेटेल आम्हाला सेंटरवर, बरोबर आहे की नाही? असं आहे का एखादा पॉईंट, सर हे राहिला आमची प्रॅक्टिस व्हायची? एकही नाही आहे ना? मग आता भीती राहणार का नाही? शाबाश, व्हेरी गुड बेटा. काय नाव आहे बेटा?
अनुश्री मांगे.
अनुश्री मांगे. कसा होता बेटा अनुभव?
चांगला होता म्हणजे.
आता आपण सॅट आणि मॅट हे दोन गोष्टीच्या वगळता काहीतरी बोलू, आहे की नाही?
येस.
काय बोलायचं सांग. एक्झामचं प्रेशर होता का आज?
आज नव्हता, कारण याच्या आधी खूप सराव पेपर झाले म्हणून आजच्या पेपरची इतकी भीती नव्हती.
नव्हती. परंतु आज जो पेपर झालेले आहे हे मागं जसेही पेपर झाले त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळेच होते, होते की नाही? ओके, सेट होते, OMR sheet चांगल्या होत्या, ॲक्च्युअलमध्ये एक्झाममध्ये जसे OMR sheet राहते तशा होत्या, बरोबर आहे ना?
येस.
तर मग थोडासा तर आलंच असेल, आलाय ना प्रेशर थोडंफार?
हो, प्रेशर आला आहे.
बरं, आज जे प्रेशर आला आता ते येणार 28 तारखेला येणार का?
नाही, म्हणजे इतकंही नाही येणार आहे.
नक्की 100%?
येस. येस.
शाबाश. आता सांग पेपर कसा गेला?
चांगला गेला. सॅटचा इझी होता, SST आणि सायन्स.
हां, ओके ओके.
फक्त मॅथमध्ये थोडे कन्फ्युजिंग क्वेश्चन.
म्हणजे सगळ्यांना मॅक्झिमम स्टुडंटला मॅथचीच भीती आहे की नाही?
Yes.
काही टेन्शन नाही, या 3 दिवसात मॅथची भीती पण काढून टाकायची आहे की नाही?
येस.
शाबाश बेटा, गुड. हा घे बेटा, नेक्स्ट. काय नाव आहे बेटा?
श्रुती जाधव.
श्रुती जाधव. कसा होता अनुभव?
छान होता.
छान होता. भीती वाटत होती?
थोडीफार वाटत होती.
थोडीफार वाटत होती. मग फायनल पेपरला पण वाटणार का?
नाही, आतापर्यंत जेवढे प्रॅक्टिस पेपर झाले याच्यामुळे तर वाटत नाही म्हणजे भीती वाटत म्हणून, पण थोडीफार, पण ती बी निघून गेली आता एवढे.
हां, निघून गेली. चला, मग येणारा पेपर चांगला जाईल पक्का?
यस. यस.
सगळ्यांचा जाईल बेटा? Very good. एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या होऊ जाऊ दे आणि एकदा मडावी सरसाठी जोरदार टाळ्या होऊ जाऊ दे, एकदा प्रिन्सिपल साठी जोरदार टाळ्या होऊ जाऊ दे.
बरं रिया, आजच्या या पेपरमुळे किंवा जे काही आधीचे पेपर झाले आहे तुमचे, त्या सराव पेपरमुळे तुम्हाला काय मदत होणार आहे पुढे मेन पेपरसाठी?
सर, आता जे पेपर झालेले आमचे प्रॅक्टिस पेपर झाले, आज जो पेपर झाला त्याच्यामुळे आता आम्हाला ते फायनल पेपर आमचं होणार आहे त्याची आमची भीती पण निघून गेली. आणि एक याच्यात नवीनच पॅटर्न आला होता, जे की ते ABCD पॅटर्नचा होता.
हा.
तो सर म्हणे की फायनल पेपरमध्ये तो पेपर येणार आहे म्हणे. आम्हाला त्याची थोडी भीती वाटत होती, पण मडावी सरनं हा पेपर घेतला तर त्याच्यावर आमची भीती निघून गेली. आणि जे OMR sheet होत्या ते पण जे आधीच्या पेपरच्या होत्या ते थोड्या हे होत्या, पण हे जे आहे ते फायनल पेपरसारख्या OMR sheet होत्या.
आणि सर्वच आजचा पेपर जो आहे तो फायनल पेपर सारखाच होता. सर्व सेटिंग अरेंजमेंट वगैरे सर्व फायनल पेपर सारखाच होता.
व्हेरी गुड. मग आता रिझल्ट पॉझिटिव्ह येणार आहे तुमचा?
हो, पॉझिटिव्ह येणार आहे.
नक्कीच सर्वांचा? ठीक आहे. तुम्हाला सर्वांसाठी मेन एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्व स्टाफकडून, आपल्या प्रिन्सिपलकडून, HOD कडून, काय सर्व शिक्षकांकडून. आणि मेन एक्झाम तुमचं याच्याही पेक्षा चांगला जाओ हे आमची सर्वांची इच्छा आहे आणि तुमचा रिझल्ट खूप चांगला येवो हे सर्वांची काय बेटा इच्छा आहे आमच्या शिक्षक लोकांची. ठीक आहे, thank you. काय
सर्वांचा पेपर चांगला गेला म्हणून घरी जाऊन झोपू नका.
<laughs> उद्याच्या पेपरची तयारी करा. काय उद्या एक परवा आहे? परवा आहे बहुतेक. बरोबर. ठीक आहे. आरुषी, कोणता सेट आला होता तुला?
ए पॅटर्नचा.
ए पॅटर्नचा. कसा वाटला पेपर?
छान आहे.
हो, आता काही हार्ड वाटलं बेटा तुला या पेपरमध्ये?
नाही, यावेळेस काहीच भीती नाही वाटली. जे मागच्या पेपरमध्ये होती ते यावेळेस काहीच नाही वाटली भीती.
व्हेरी गुड. ती भीती कशामुळे निघाली बेटा?
प्रॅक्टिस पेपरमुळे.
कधी झाले होते प्रॅक्टिस पेपर आपले?
आता
म्हणजे मागचे जे पूर्ण वर्षभर आहे आपलं, जवळपास दिवाळीपासून, दिवाळीच्या आधीपर्यंत, आधीपासून, उन्हाळ्यापासून आपले प्रॅक्टिस पेपर चालू आहे, त्याची मदत तुला झाली आहे, आहे की नाही?
उन्हाळ्यापासून.
म्हणजे आता मनातून सगळी भीती निघाली?
यस. यस.
नक्की? आता रिझल्ट पॉझिटिव्ह येणार आहे?
नक्की. पॉझिटिव्ह.
आलाच पाहिजे का? ठीक आहे. आणखी कोणी बोलायचं आहे कोणाला? चल ये याना. ठीक आहे याना, तुझं पूर्ण नाव सांग बेटा.
याना विनोद राठोड.
हो. हसण्यासारखं काही नाही आहे. बट आता जे पेपर झाले आहे बेटा तुमचे, यामध्ये असा कोणता सब्जेक्ट होता ते तुला आधी हार्ड जात होता आणि आता सोपा जात आहे?
आता म्हणजे SST जात होता मला.
आधी हार्ड जात होता SST इतिहास, नागरिकशास्त्र आणि भूगोल हा सब्जेक्ट तुला हार्ड जात होता, आता तो सोपा जात आहे?
हो. ते आम्ही सब्जेक्ट टीचरला विचारलं होतं, टीचर हे कसं करायचं, मग टीचरनी सांगितलं तशा पद्धतीने केलं तर मग आता थोडा सोपं जात.
हा, कोणत्या सब्जेक्ट टीचरला विचारलं होतं तू?
बोरे टीचरला विचारलं.
बोयर टीचरला विचारलं होतं. ठीक आहे, व्हेरी गुड. मग आता मदत होत आहे त्याची आणि तेच रूल तू यूज करत आहे तुझ्या लाईफमध्ये?
हो. यस.
ठीक आहे, आता परीक्षेसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. अनघा, तुझं पूर्ण नाव सांग बेटा.
अनघा निलेश राऊत.
अनघा. तर आता मला एक सांग बेटा, जे मॅट आणि सॅट पेपर आहे याची माहिती तुला सातव्या वर्गामध्ये होती का?
नाही.
नाही, याची माहिती तुला
होती, पण आत्ता आठवीमध्ये आल्यानंतर जेवढी पुरेपूर माहिती भेटली तेवढी.
हा, आता तुला पूर्णपणे माहित झालं की मॅट पेपर काय आहे आणि सॅटचा पेपर कसा असतो. तर आता बुद्धिमत्तामध्ये तुमच्या शाळेमध्ये, स्कूलमध्ये पिरियड होतात का बेटा?
येस.
होतात. आणि त्यामधून तुला काही फायदा होत आहे?
पूर्ण सगळा फायदा त्याच्यातून होतो.
सगळा फायदा हे कशामुळे होत आहे बेटा?
पिरियड बरोबर.
जो बुद्धिमत्तेचा पेपर आहे त्याचा पिरियड आपल्या स्कूलमध्ये घेतला जातो, याचा पुरेपूर्ण काय होत आहे बेटा तुला फायदा होत आहे.
फायदा.
नक्की. आणि याचा फायदा तुम्हाला कुठं होणार आहे?
Main paper.
Main पेपरमध्ये होणार आहे. नक्की.
येस.
ठीक आहे, व्हेरी गुड. या या पटपट या, प्रश्न आपल्याजवळ तयारच आहे. ठीक आहे.
समीक्षा, नाव तुझं?
समीक्षा रामदास मुंदरकर.
Very good. कोणता सेट आला होता बेटा तुला?
ए सेट आलता.
ए सेट आला होता. तुझी जे आता जे प्रॅक्टिस पेपर आहे ते रोल नंबरच्या सिक्वेन्स वाईज घेतले होते?
हो, रोल नंबरच्या सिरीज.
आणि आताच्या आधीचे पण paper roll number wise sequence wise घेतले होते?
हो, ते पण roll number wise.
Roll number wise sitting arrangement कशी होती बेटा तुमची?
खूप छान होती.
खूप.
याच्यापेक्षा म्हणजे वातावरणही खूप मस्त होतं पेपरच्या सारखं.
आणि तुमची जी सिटिंग अरेंजमेंट होती ते एका बेंचवर किती जण बसायचे बेटा तुम्ही?
फक्त एका बेंचावर एकच बसायची.
एकच बसायची. ही अरेंजमेंट आधीच्या पेपरला अशीच होती?
हो, अशीच होती.
Very good. आता मेन पेपरला पण अशीच अरेंजमेंट राहणार आहे तुमची, त्याच्यामुळे नक्कीच काय होणार आहे बेटा तुम्हाला?
खूप फायदा होणार आहे.
व्हेरी गुड. ठीक आहे. नाव सांग बेटा प्रेरणा तुझं.
प्रेरणा अमोल मुथा.
ठीक आहे. या स्कूलमध्ये किती मध्ये आली होती तू?
सेकंड.
सेकंड स्टँडर्ड मध्ये आली होती. ठीक आहे. तेव्हापासूनचा जो आतापर्यंतचा जो एक्सपिरियन्स आहे बेटा तुझा, कशी वाटली तुला स्कूल?
खूप छान आहे. इथे गायडन्स पण खूप छान देतात आणि मोटिवेट पण करतात कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी.
हा, आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी आता इथून जे पुढं तुझे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम होणार आहे त्या एक्झामसाठी आता तू परिपूर्ण आहे का?
हो.
नक्की? याचा फायदा कोणाला देशील, याचं श्रेय कोणाला देशील तू?
सर्व टीचर स्टाफला.
सर्व टीचर स्टाफला काय देशील बेटाचं श्रेय देणार आहे की नाही? ठीक आहे, व्हेरी गुड. आणखी कोणाची बोलायची इच्छा आहे? नंदनी, नाव सांग तुझं.
नंदिनी फेंडर.
नंदनी फेंडर. कुठे राहते बेटा तू?
दारव्यातच.
दारव्यातच राहते. ठीक आहे. तू कोणत्या स्टँडर्ड मध्ये आली होती इथे?
याच वर्षी आली.
याच वर्षी आली आहे. Very good. कोणत्या स्कूलमध्ये होती आधी?
जिजामाता.
जिजामातामध्ये. ठीक आहे, व्हेरी गुड. आता या स्कूलमध्ये आली तू, इथचा टीचर स्टाफ जो तुला सपोर्टिव्ह दिसत आहे त्यामधून काय फायदा होत आहे बेटा तुझा?
त्यामधून तर पहिला फायदा असा होता की कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी खूप मदत होत आहे आणि त्याच्यानंतर टाईम टाईमला मोटिवेट करत राहते, जेणेकरून म्हणजे कोणी असं नाही वाटून घेणार की मला कधीच चांगले मार्क नाही पडू शकत. कधी ना कधी कोणा ना कोणासोबत चांगलं तर होणारच आहे. यामुळे हर वेळेस मोटिवेट करत राहते.
Very good. ही पॉझिटिव्हिटी आली कुठून बेटा तुझ्यात?
हे
शिक्षकांकडून, मडावी सरांकडून आली आहे का? <laughs> Very good. आणि ते स्वतः एक पर्सनॅलिटी अशी आहे, पॉझिटिव्ह पर्सनॅलिटी आहे कोण? मडावी सर. आम्ही सुद्धा त्यांच्याकडून काय होतं बेटा, इन्स्पायर होत आहो आणि जी शिकवण्याची इच्छाशक्ती आहे, काम करण्याची इच्छाशक्ती आहे, आम्ही त्यांच्याकडूनच घेतो.
होतं.
काय मडावी सरांकडून. ठीक आहे. <laughs>